Dnyanoba तुकोबाच्या मंत्रात शिवाजी संभाजी हे दोन महामंत्र गुंजले अन्य धन्य झालो हा अस्मरणीय सोहळा पाहून. जय शिवराय मंडळी, आज आहे तीस जून दोन हजार चोवीस मंडळी. तर आज आपण चाललोय भक्ती आणि शक्ती वारकरी धारकरी संगमाचा एक अस्मरणीय सोहळा पाहायला.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
संत पावली गोजिरी गंगाली अमावरी, जेथे उडावी रजधुळी तिथे करावी अंघोळी. पुण्यात पोहोचलो आपण आता. इथून आपण चालत जायचं म्हणजे आता सद्गुरू श्री जंगली महाराज मठामध्ये, इथे गुरुवर्य sambhaji bhide guruji मार्गदर्शन करणार आहेत.
पण जिजा मातोश्री त्याग करणार, तो कसा त्याग करायला तयार, त्याचं नाव हिंदू स्वराज्याचं व्रत.
आज आपण पाहणार आहोत जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज व ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे आगमन. वारकरी-धारकरी संगम म्हणजे शक्ती आणि भक्तीचा संगम सोहळा. जेव्हा परकीय आक्रमण झाले होते, देश धर्म संप्रदाय नष्ट होत चाललेले होते, या उभ्या महाराष्ट्राला संपूर्ण भारत देशाला कोणीच वाली नव्हते, तेव्हा छत्रपती शिवाजीराजे भोसले जन्माला आले आणि त्यांनी अपार पराक्रम गाजवून परकीयांना धूळ चालून देव देश आणि धर्माच्या पाठीशी उभे राहून सर्वांचे रक्षण केले, साधू संतांना अभय दिले, ज्यांच्यामुळे पंढरीचं पांडुरंग, तुळजापूरची आई भवानी माता परकीय जाचातून वाचली, मुक्त झाली. याच शिवरायांचा नामघोष, त्यांच्या पराक्रमाची गाथा, त्यांचा धारकरी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या रूपाने दिंडीत सहभागी होतात. म्हणे बाप माझा वसे पंढरीत, आई राहते नित्य तुळजापुरात, तया दर्शनासाठी आसुसलेला मराठा म्हणावे अशा वाघराला.
डोक्यावर भगवा फेटा, मुखात शिवनामाचा vitthal रखुमाईचा नामघोष, छाती अभिमानाने फुगून गेली होती. भक्ती आणि शक्ती, वारकरी-धारकरी संगम म्हणजे संत शिरोमणी तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजीराजे भोसले यांची भेटच जणू. संतांची परंपरा लाभलेल्या महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ शिवशंभू या पितापुत्रांच्याच काळात हर हर महादेव गजरात ज्ञानोबा mauli तुकाराम हे गजर रंगून गेले. अभंग कीर्तने आणि विठुमानाचा जयघोष झाला. याची देही याची डोळा, धारकरी वारकरी संगम सोहळा हे मनात आयुष्यभर साठून राहील. भारत माता की जय आणि जय जय vitthal रखुमाई, जय जय vitthal रखुमाई हे दोन नामघोष पहिल्यांदाच एकमेकात मिसळले होते.
के इन टापों से, वीरों की ये सेना लेकर, वीरों की ये सेना लेकर, राणा लड़ता मुगलों से, राणा लड़ता मुगलों से. हाथी पे सलीम है, हाथी पे सलीम है, चेतक पे राणा है, चेतक पे राणा है, हाथों में भाला है, हाथों में भाला है, आंखों में ज्वाला है, आंखों में ज्वाला है, हाथों में भाला है, हाथों में भाला है, आंखों में ज्वाला है, आंखों में ज्वाला है. देखो देखो चेतक हाथी के मस्तक पर चढ़ गया, देखो देखो चेतक हाथी के मस्तक पर चढ़ गया, देखो देखो चेतक हाथी के मस्तक पर चढ़ गया.
हे विठ्ठला पांडुरंगा, या देश आणि धर्मावरील संकटाला दूर कर. आम्हाला काही नको, पण या हिंदू राष्ट्राचं रक्षण कर. तूच mauli, तूच सावली सकळांची. या झोपलेल्या देशाला, महाराष्ट्राच्या तरुणाला पुन्हा जागा कर. हातात शिवनामाचं शस्त्र आणि हृदयात शिवरायांचा अभिमान जागव. देव, देश आणि धर्मासाठी जगायला आणि मरायला शिकव. अखंड हिंदुस्थान भगव्या झेंड्याखाली आण, हीच आमची मागणी.
सगळ्यांनी पुढे या. चला खाली चला.
तर मंडळी, जेवण झालं आहे आणि जेवण झाल्यानंतर नरेंद्रदादांनी घरून मस्त की मोदक आणले होते, ते आम्ही खाल्ले मंडळी. यावर्षी देखील हा भक्तिगंगा शक्तिगंगा संगम सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. तर पुढल्या वर्षी महाराष्ट्रातील सर्व धारकऱ्यांनी सहभागी व्हावा ही नम्र प्रार्थना. जय शिवराय.